सिझन संपायचा कसला करताय विचार, झटपट होणारं बनवा हे गाजर मिरचीचं आचार. आणि सांगायला मी आहेच की. आता गाजर आणि मिरची स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे, गाजराच्या साली काढायच्या आणि मिरची आणि गाजराचे सुद्धा आपल्याला उभे काप करून घ्यायचे. कढई गरम करायला ठेवायची. आता याच्यामध्ये आपल्याला बडीशेप, मोहरी, मोहरीची डाळ, धने, मेथीदाणे आणि मिरी कढईमध्ये हलकं परतून घ्यायचं आणि गार करायला एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं. आता याच कढईमध्ये एक वाटीभर मोहरीचं तेल घालायचं आणि धूर येईपर्यंत कडकडीत गरम करायचं आणि गॅस बंद करायचा. आता गार झालेले मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि दरदरीत वाटून घ्यायचे. याच्यामध्येच आपल्याला हळद आणि काश्मीरी लाल घालून मिक्स करून घ्यायचं. हलक्या गरम तेलामध्ये हिंग घालायचा, केलेला हा सगळा मसाला घालायचा, गाजर मिरचीचे तुकडे घालायचे, मीठ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. लिंबाचा रस किंवा व्हिनेगर घालायचं, कलोंजी घालायची आणि मिक्स करायचं. झालं आपलं खाण्यासाठी तयार हे गाजर मिरचीचा आचार. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.